आज आपण निरोगी जीवनासाठी पंचवीस अशा भन्नाट टिप्स बघूयात. यामधील नंबर एक आहे, केस वाढीसाठी कांद्याचा रस केसांच्या मुळांवर लावा. टीप नंबर दोन, त्वचेवर उजळपणा आणण्यासाठी संत्र्याच्या सालीची पावडर व दही हे दोन्ही एकत्र करून लावा. टीप नंबर तीन, सर्दी टाळण्यासाठी रोज तुळशीची चार ते पाच पाने खा. टीप नंबर चार, पचन व्यवस्थित होण्यासाठी आले व लिंबाचा रस पाण्यात मिसळून प्या. टीप नंबर पाच, घशातील खरखर कमी करण्यासाठी गूळ व आले चावून चावून खा. टीप नंबर सहा, त्वचेवरील जळजळ कमी करण्यासाठी बर्फ लावा. टीप नंबर सात, केस गळणे कमी करण्यासाठी आंब्याच्या कोयीचे तेल लावा. टीप नंबर आठ, थंडीत सर्दी टाळण्यासाठी गूळ व आले यांचा चहा प्या. टीप नंबर नऊ, पोट फुगले असेल तर ते कमी करण्यासाठी हिंग घातलेलं पाणी प्या. टीप नंबर दहा, पचन व्यवस्थित होण्यासाठी आठवड्यातून दोन तीन वेळेस पपई अवश्य खावी. टीप नंबर अकरा, थकवा कमी करण्यासाठी जेवणानंतर थोडंसं तूप आणि गूळ खा. टीप नंबर बारा, पोट दुखत असेल तर पाण्यामध्ये अर्धा चमचा अजवायन आणि चिमूटभर मीठ घालून ते पाणी उकळा आणि ते पाणी कोमट असतानाच प्या. टीप नंबर तेरा, हातपाय सुन्न होत असल्यास दुधामध्ये दोन तीन लसूण पाकळ्या उकळवून ते दूध पिल्यास रक्ताभिसरण सुधारते. टीप नंबर चौदा, झोप व्यवस्थित येत नसेल तर झोपण्याआधी कोमट दुधामध्ये चिमूटभर जायफळ पावडर घालून ते दूध प्या. टीप नंबर पंधरा, पित्त कमी करण्यासाठी सकाळी कोरफडीचा एक चमचा रस घ्या. टीप नंबर सोळा, घशात कफ अडकला असेल तर आल्याच्या पावडरमध्ये गूळ घालून त्याचे छोटे छोटे गोळे बनवा आणि ते चघळत राहा. टीप नंबर सतरा, सर्दी झाली असेल तर पाण्यामध्ये हळद आणि अजवायन टाकून वाफ घ्या. टीप नंबर अठरा, ताप उतरण्यासाठी कोथिंबीर उकळून त्याचं गाळलेलं पाणी प्या. टीप नंबर एकोणवीस, डोळ्यांचा कोरडेपणा कमी करण्यासाठी त्रिफळा पाणी डोळ्यांवर शिंपडा. टीप नंबर वीस, थंडावा मिळण्यासाठी पुदिन्याचा रस प्या. टीप नंबर एकवीस, सांध्यातील सूज कमी करण्यासाठी हळद व मीठ कोमट पाण्यात घालून शेक द्या. टीप नंबर बावीस, पोटात वायू साचू नये म्हणून जिऱ्याचं पाणी प्या. टीप नंबर तेवीस, कंबरदुखी कमी करण्यासाठी तिळाचं तेल गरम करून मालिश करा. टीप नंबर चोवीस, डोळ्यांवर सूज आल्यास बर्फ ठेवा. टीप नंबर पंचवीस, उन्हाळ्यात डोके भारी होऊ नये म्हणून पन्ह प्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. दररोज अशा टिप्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.